घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव या ठिकाणी जगदंबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित महात्मा फुले इंग्लिश स्कूल नवीन शाळेच्या इमारतीचे शुभारंभ भव्य स्वरूपात संपन्न झाले असून या समारंभाला तालुक्यातून अनेक मान्यवर, सरपंच, उपसरपंच आणि विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. राणी उंचेगाव येथील विठ्ठलराव खैरे यांची महात्मा फुले इंग्लिश स्कूल ही शाळा तालुक्यात चांगली भरारी घेत असून या शाळेत अनेक सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये सुसज्ज इमारतीची उभारणी, मुलांची आरोग्य तपासणी, संगणक ज्ञानावर विशेष लक्ष, अद्ययावत संगणक कक्ष, मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या साहित्याची उपलब्धता, स्कूल बसची व्यवस्था, डिजिटल क्लासरूम, योगासन क्लासरूम, संगीत क्लास, नवोदय क्लासेसची विशेष सुविधा, उच्च शिक्षित अनुभवी शिक्षक, MSCIT course, E class, digital room, CCTV camera निगराणी अशा अनेक सुविधा उपलब्ध असून या शाळेत उच्च शिक्षित शिक्षक आणि शिक्षिका आहेत.
की मी सुरुवातीला 2016मध्ये एक छोट्या खाणी महात्मा फुले इंग्लिश स्कूल, जगदंबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित महात्मा फुले इंग्लिश स्कूल या नावानं 2016मध्ये एक छोट्या खाणी इंग्लिश स्कूल चालू केली होती. त्यानंतर पहिल्या वर्षी फक्त मला 40 विद्यार्थी मिळाले होते. त्यानंतर 2 वर्षांनी कोरोना काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये शाळा बंद पडल्या. त्यानंतर 2020-21ला परत आम्ही शाळा चालू केली. परत शाळा चालू केल्याच्या नंतर आमच्याकडं जवळपास 290 विद्यार्थ्यांची संख्या झाली. माझा उद्देश शाळा चालवण्याचा एकच आहे की पैसेवाले लोक तर कुठेही शिकतील, पैशावाल्याचा विषयच वेगळा आहे. ज्या ज्या आमदार, खासदार, गावातील प्रतिष्ठित लोक, मोठे पैसेवाले लोक, हे सगळे लोक आपले स्वतःचे मुलं <clears throat> सिटीमध्ये बाहेर जाऊन चांगलं शिक्षण देऊ शकतात. परंतु माझा उद्देश एवढाच आहे की ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला कमीत कमी पैशात उच्च दर्जाचं चांगलं इंग्लिश शिक्षण का मिळू नये, हा उद्देश मनाशी बाळगून मी 2020पासून या शाळेच्या ही शाळा चालवण्यासाठी खूप काही स्वतः कष्ट घेत आहे. प्रत्येक पालकाच्या घरी जाणे, पालकाला समजून सांगणे, परत ह्या शाळेच्या माझ्या शाळेच्या दर्जाचं जे शिक्षण आहे हे जर एखाद्या पाल्याला जर घ्यायचं असेल तर त्याला मिनिमम 15 ते 20 हजार रुपये महिन्याचं शिक्षण म्हणजे लाख सव्वा लाख रुपये वर्षाची फीस अशा ठिकाणी शाळेत टाकावं लागतं. त्यावेळेसच माझ्या शाळेसारखं शिक्षण मिळतं. मी माझी शाळा म्हणून सांगत नाही, परंतु माझ्याकडं मी पुरावा देतो की मी जे शाळेमध्ये शिक्षक ठेवले यामध्ये एकही शिक्षक मी आपल्याला लिहून दिलेले आहे कागदावर, पत्रिकावर, की प्रत्येक शिक्षक हा आमचा D.Ed, B.Ed, झालेला असून कॅम्प्युटर इंजिनियर झालेले विद्यार्थी शिक्षक ठेवतो. त्यामुळं आमच्या शाळेची प्रगती खूप काही झपाट्याने होती. त्याचंच एक कारण म्हणून आज रोजी मी जुने पालक व नवे पालक एकत्र करून व त्या निमित्त जुने पालक निमित्त होतं नव्या बिल्डिंगचं उद्घाटन, परंतु माझा उद्देश होता की जुन्या पालकांनीच नव्या पालकाला सांगावं की याच शाळेमध्ये मुलं का घालावी, म्हणून एकमेकाची भेटीगाठी होण्यासाठी, एकमेकाची एकमेकाला परस्पर माहिती देण्यासाठी मी आज या छोट्याखानी <coughs> सर्वांना एक छोटासा जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे व एकमेकाच्या जुन्या नव्या पालकांनी एकमेकाच्या भेटी घ्याव्यात व ह्याच शाळेत प्रवेश का निश्चित करावा, या मूळ कारण याचं हेच आहे. मी ह्याच भागामध्ये खूप गरीब परिस्थितीतून एक शेतकऱ्याच्या कुटुंबातून स्वतः माझ्या लक्षात मोठा झालो. त्यामधून माझ्या लक्षात आलं की आपण आता काहीतरी लोकांचं देणं दिलं पाहिजे. लोकांचं देणं देण्याचा उद्देश मनाशी बाळगून मी ही खूप अत्यंत गरीब विद्यार्थ्याला, शेतकरी कुटुंबातल्या विद्यार्थ्याला, शेतकऱ्याला इंग्लिश स्कूल काय असतं, इंग्लिश स्कूलमध्ये मुलं का टाकावीत आणि इंग्लिश स्कूलमध्ये मुलं टाकल्याच्या नंतर मुलाचं भवितव्य काय घडू शकतं. आणि माझा उद्देश एकच आहे की या मुलाचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी मी आमच्या सर्व शिक्षक वर्गाला वारंवार विनंती करतो व ते सुद्धा एकदम चांगल्या दर्जाचं शिक्षण देते. म्हणून 4 वर्षापासून जी काही माझी शाळेची प्रगती दरवर्षी चांगली दिसते आणि एकमेकाला आपण आपण प्रचार करायची गरज नाही आहे. जो तो पालक ज्या त्या पालकाला विचारून त्या विद्यार्थ्याचे गुण बघून त्या माझ्या शाळेची बस एकतर वेळेवर जाती, कधीही चुकून खाडा होत नाही. जरी एखाद्या वेळेस काही अडचण आली तर आम्ही स्वतः गाडी घेऊन जाऊन प्रत्येक विद्यार्थ्याला आणून दररोजचं शिक्षण देऊन, होमवर्क देऊन, पालकाशी संवाद साधून, वेळोवेळी पालकाला मेसेज टाकून, घरी गेल्याच्या नंतर होमवर्क पूर्ण केलं का नाही, शाळेत आल्याच्या नंतर मी सुद्धा शिक्षकाला विचारतो की प्रत्येक विद्यार्थ्याचं होमवर्क झालं आहे का, सर तुम्ही व्यवस्थित काम बघताय का. तर माझ्या शाळेवरचे गावातीलच तुझा आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी ह्या म्हणीप्रमाणे सर्व काही राणी उचेगावमध्येच आहे. त्या राणी उचेगावमध्ये माझे स्थानिकचे शिक्षक मला सर्व पूर्ण भेटले. त्यामध्ये किरण गुडेकर असेल, आमचे राठोड सर मुख्याध्यापक असेल, ते भागवत सर असतील, शेख सर असतील, आढाव आहेत. मी सर्वांचे शिक्षण डिग्री या ज्या मुली आहेत, मी अशा 12वी पास 10वी पास महिला न टाकता या सर्व मुलींचं D.Ed B.Ed झालेल्या मुली टाकलेल्या आहेत. त्यामुळं आमच्या शाळेचं नाव एकदम झपाट्याने उज्ज्वल होताना दिसत आहे, याचा मला स्वतःलाही स्वाभिमान आहे. आणि जे विद्यार्थी भविष्यात मोठे होऊन एखाद्या कुठल्या कलेक्टर ऑफिसमध्ये ज्यावेळेस मी आता एक मला तर स्वतःला कळत नाही, पण एखाद्या वेळेस मी जर कुठं कलेक्टर ऑफिसला गेलो आणि तिथे जर माझ्या शाळेत शिकलेला विद्यार्थी जर मला एखादा मोठा झालेला दिसला आणि त्यांनी जर तिथं आपल्याला विचारलं, सर काय चाललं, तर आपल्या लक्षात सुद्धा राहणार नाही की हा मुलगा आपल्या शाळेत शिकलेला आहे. त्याचा एक स्वाभिमान मनाशी असा जागा होईल म्हणून मी हे सगळं काम करतोय आणि त्यामुळे माझ्या शाळेचं दिवसेंदिवस भविष्य उज्ज्वल होत चाललेलं आहे.
प्रतिनिधी संतोष तळपे, NTV news Marathi, Ghansawangi, Jalna.